नमस्कार. खरं तर जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे, प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे. अनेक उमेदवारांपर्यंत आपण जातोय, त्याचं व्हिजन जाणून घेतोय. आता आपण जुन्नर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये आहोत आणि माझ्या समवेत जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांनी फॉर्म भरला आहे, खरं तर संदीप ताजने हे आहेत. आता आपण त्यांच्याकडनं त्यांचं व्हिजन जाणून घेणार आहोत. संदीपजी नमस्ते.
नमस्ते मोरे साहेब.
खरं तर जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आता ही होऊ घातलेली आहे, तुम्ही ही लढाईला सामोरे जाताय, काय विजन घेऊन तुम्ही जुन्नरकरांपुढे किंवा प्रभागापुढे जाताय तुम्ही?
मोरे साहेब, प्रथम आपलं मी स्वागत करतो. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये नगरसेवक पदासाठी मी स्वतः इच्छुक आहे. उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मला अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. आमचं पक्षचिन्ह आहे मशाल. प्रभागाबद्दल बोलायचं म्हटलं तर आमचा प्रभाग हा विविध समाजाच्या माध्यमातून तयार झालेला आहे. सर्व सामाजिक समीकरणं पाहता
किती किती आहे प्रभागाची, म्हणजे तुमची मतदान संख्या किती आहे एकूण मतदार किती आहे?
मतदान संख्या आहे आमची 3022 मतदार आहेत.
आणि तसं जर पाहिलं तर तुमचा हा जो प्रभाग आहे हा म्हणजे धार्मिक स्तरावर देखील विभागलेला आहे, जातीय स्तरावर देखील विभागलेला आहे, म्हणजे सगळेच बाराबुलीदार या ठिकाणी राहतात.
भरपूर सामाजिक वेगवेगळी सामाजिक समीकरणं या ठिकाणी आहेत.
मग कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्यांच्या समस्या हाताळणार आहात?
समस्या याच पद्धतीने हाताळावी लागतील. एक सामाजिक बांधिलकी जपत असताना प्रभागाची एकात्मता टिकावी, त्या स्वभावात धार्मिक सलोखा राहावा आणि हे सगळं होत असताना प्रत्येक घटकापर्यंत सर्व शासकीय योजना पोहोचाव्यात, प्रत्येक समाजाचा विकास व्हावा, प्रत्येक व्यक्तीपर्यंत सर्व गोष्टी शासनाच्या पोहोचाव्यात आणि याचा प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक समाजाला फायदा व्हावा आणि या फायद्याला कारणीभूत मी स्वतः असावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. शासनाच्या विविध गोष्टींच्या माध्यमातून मी सामाजिक आणि वेगवेगळ्या घटकांचा, म्हणजे त्यामध्ये माता भगिनी असतील, वृद्ध असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील, यांना सर्वांना ज्या पद्धतीने मदत करता येईल, ज्या पद्धतीने त्यांच्या समस्या सोडवता येतील याचा माझा निश्चित प्रयत्न राहील.
आता प्रभाग जर पाहिला, तुमचा हा जो प्रभाग आहे हा थोडासा जुन्नर शहराच्या खालच्या बाजूला आहे, म्हणजे अगदी नदीच्या लगत हा सगळा प्रभाग आहे. अनेकदा बिबट्याचे हल्ले या ठिकाणी होतात किंवा दुसरं जर असेल काय तर जी कुकडी नदी आहे, नदीपात्रात देखील आतापर्यंत अनेक दुर्घटना या ठिकाणी आपण पाहतो की झालेल्या आहेत. मग ते युवक बुडणं असेल किंवा काय असेल, एकूणच या सगळ्यावर पायबंद तुम्ही कशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये घालणार आहात?
बरोबर. निश्चितच आमच्या प्रभागाबद्दल सांगायचं म्हटलं तर आमच्या प्रभागामध्ये जुन्नर शहरातील बराचसा बागायत बुद्रुक भाग येतो. त्यामध्ये लोक नदीच्या काठी असतात, नदीच्या काठी राहतात. त्यामध्ये आमचा ताजनेमाळा एक भाग आहे.
त्याच्यामध्ये उत्तरेश्वरचा परिसर आहे. यामध्ये लोक शेतीही करतात, सोबत मळ्यात राहतात देखील. समस्या भरपूर आहे, शहरीकरण पण आहे आणि थोडा ग्रामीण भाग पण, म्हणजे थोडंसं संमिश्र वातावरण आहे.
आता एक मुख्य समस्या बिबट समस्या, याच्यावर काय आपण?
मुख्य समस्या बिबट समस्या मागील काळात 2-3 महिन्यापासून आम्ही याला सामोरं जातोय. वन विभागाच्या माध्यमातून आम्ही पिंजरा लावण्याचाही प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी होत असताना पुढील काळात यासाठी आता वन विभागाने जाहीर केलं की बिबट्यासाठी आपण कुंपण देतोय. कुंपणासाठी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्ही कुठल्याही प्रकारची फी अवलंबणार नाही. वन विभागाच्या बैठकीला सुद्धा आपण देखील उपस्थित होतो सगळेच. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी माझ्या पदाचा उपयोग व्हावा, लोकांना त्याची मदत व्हावी, यासाठी मी प्रयत्न करेन.
आता आपण जर पाहिलं तर तुम्ही महाविकास आघाडीकडनं ही निवडणूक लढत आहात. एकीकडं युती आहे ज्याच्यामध्ये भाजप आहे, सत्तेतले सगळेच पक्ष आहेत, त्याच्यामध्ये शिवसेना आहे. असं असताना तुम्ही महाविकास आघाडीकडनं का सामोरं जाताय? म्हणजे तुम्हाला असं कधी वाटलं नाही की आपण देखील सत्तेत सहभागी व्हावं याच्यामध्ये?
नाही, काय झालंय, खरं तर मी मूळचा शिवसैनिक, म्हणजे वडिलांपासूनचा शिवसैनिक. खरं तर माझे वडील आणि आता माझ्यासोबत असलेले आमचे नंदू आप्पा शेटे जुन्नर शहरामध्ये शिवसेना सुरू करण्यामध्ये, शिवसेना सक्रिय करण्यामध्ये, शिवसेना वाढवण्यामध्ये या जुन्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा वाटा आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना ही कधीच वेगळी नव्हती, वेगळी नाही आणि पुढील काळात बी नसेल. तर माझ्या वडीलधाऱ्यांनी मला जी शिकवण दिली त्या शिकवणीचं मी परिपूर्ण पालन केलंय. दुसरी गोष्ट, ते बाळकडू मला जे लहानपणापासून मिळालंय की आपण सत्तेशी बांधील कधीच नसावं, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या मनगटात बळ असावं, पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे बाळासाहेबांकडनं मिळालेले आम्हाला शिकवण आहे आणि त्या शिकवणीच्याच जोरावरती पुढील काळात सत्ता असो नसो, माझ्या प्रभागाचा विकास, माझ्या प्रभागातील समस्या, माझ्या प्रभागातील नागरिकांचे प्रश्न हे सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. त्यासाठीच मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत होतो आहे आणि पुढील काळातही राहील.
ठीक आहे, आता <clears throat> Gaurishankar प्रतिष्ठान असेल, लंबोदर प्रतिष्ठान असेल, ह्या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही समाजकार्य करताय, युवकांसाठी देखील एक चांगल्या पद्धतीचं काम करताय. काय युवकांच्या समस्या आहेत आणि नेमकी काय करायला पाहिजे इथून पुढे भविष्यामध्ये?
तर युवकांबद्दल बोलायचं म्हटलं तर आजच्या युवकाला योग्य दिशा मिळणं फार गरजेचं आहे. यासाठी 11 वर्षापूर्वी गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही सर्व तरुण एकत्र आलो. तरुण एकत्र आल्यानंतर जुन्नर शहरामध्ये प्रथमच लंबोदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून लंबोदर ढोलताशा पथक नावाचं एक ढोलताशा पथक सुरू केलं. या पथकाच्या माध्यमातून सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम आज पथक गेली 11 वर्ष करत आहेत. दरवर्षी या पथकासोबत नवनवीन तरुण जोडले जातात, युवक जोडले जातात. पथकात आल्यानंतर, सहभागी झाल्यानंतर त्यांना एक वेगळी दिशा मिळते, त्यांना मार्गदर्शन मिळतं आणि एक चारित्र्यसंपन्न युवक घडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो, जो पुढील जाऊन त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा, या संघटनेचा, या तरुणांचा, तरुणांसोबत एकत्र आल्याचा वैचारिक देवाणघेवाणीचा फायदा त्याला पुढील काळात शिक्षणात होतो, शिक्षणासोबतच त्याला नोकरीमध्ये होतो.
आणि याच माध्यमातून तो तरुण सामाजिक बांधिलकीशी जोडला जातो. समाजात आपण काय केलं पाहिजे, समाजात चांगले उपक्रम कोणते घेतले पाहिजे, म्हणजे तरुण ज्या काही वाईट गोष्टींकडे परावृत्त म्हणजे वाईट गोष्टींकडे आकर्षित होतो ते सोडून आम्ही तरुणांना चांगल्या मार्गावर आणण्याचं काम ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज तागत करत आहोत.
ठीक आहे, तुम्ही तरुणांना चांगल्या मार्गावर आणताय हे अतिशय म्हणजे खरं तर चांगलीच गोष्ट आहे. परंतु तरुणांपुढे जे आव्हान आहेत, आपल्या शहरामध्ये कोणतीही अशी सुसज्ज अभ्यासिका नाही आहे की ज्याच्यामध्ये जुन्नर शहरातला तरुण जो आहे तो स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकेल. किंवा दुसरी जी ज्येष्ठांची समस्या आहे ती म्हणजे इथं कोणताही शासकीय अत्याधुनिक दवाखाना नाही की जिथं मोफत किंवा अगदी अल्पदरात रुग्णांवर किंवा वृद्ध व्यक्तींवर उपचार होतील. यासाठी तुमचं काय योजना आहे का?
मोरे साहेब, मला खरं तर सांगायला आनंद होईल तुम्हाला ह्या गोष्टीसाठी की गेले वर्षभरापासून आपण गौरीशंकर सामाजिक प्रतिष्ठान असेल, high speed skill hub आणि हायस्पीड स्टडी लायब्ररी या माध्यमातून जुन्नरमध्ये कोंडाजीबाबा डेअरी आश्रम शेजारी सफल रेसिडेन्सीमध्ये, सफल कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ 75 सीटची स्टडी लायब्ररी आपण मुलांसाठी सुरू केली, ज्या लायब्ररीमध्ये तरुण MPSC, UPSC, तलाठी, पोलीस भरती ह्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात आणि त्यातनं यशस्वी होतात. आणि याच्यासोबत मला अभिमान वाटेल की ह्या लायब्ररीमध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक समाधान मिळतं, चांगली सुविधा शहरात त्यांना उपलब्ध झाली. बरेचसे तरुण जे पुण्यात जाऊन अभ्यास करणार होते, आपली लायब्ररी सुरू झाल्यानंतर त्यांनी पुण्यात जायचं कॅन्सल केलं. त्यांच्या जो खर्च अधिकचा होणार होता पुण्यात जाऊन राहण्यासाठी वेगळा खर्च, लायब्ररीसाठी वेगळा खर्च, बरं पुण्यातलं लायब्ररी शुल्क आणि जुन्नरचं लायब्ररी शुल्क याच्यात खूप तफावत आहे. बरं त्याचसोबत तो तरुण इथे अभ्यास करता करता तो घरी पण राहत होता, घरची कामं करून अभ्यास करत होता, हा त्याच्यात फायदा. याच्यामुळे बऱ्याच तरुणांनी मला त्याबद्दल कौतुक केलं, मला धन्यवाद दिले. त्याचसोबत दुसरं तुम्हाला सांगायचं म्हटलं की बाबा ज्येष्ठ असतील किंवा काय असतील, आज हायस्पीड स्किल अपच्या माध्यमातून आपण तरुणांसाठी वेगवेगळे मोफत कौशल्यावर आधारित कोर्सेस घेतो, ज्यातनं त्यांना रोजगार मिळेल आणि प्लेसमेंट ही 100% हे पण सांगतो मी तुम्हाला. त्याचसोबत महिलांसाठी आपण आरीवरचे क्लासेस घेतलेत, उद्योजकता विकास प्रशिक्षण घेतोय आपण, शिलाई मशीनचे मोफत कोर्सेस घेतलेले आहेत. यासोबत मला मदत झाली ती प्रामुख्याने गौरीशंकर सामाजिक प्रतिष्ठान असेल, लंबोदर प्रतिष्ठान असेल, या माध्यमातून महिला, तरुण, विद्यार्थी आणि युवक यांच्यावर आपण काम करत आहोत. त्याचसोबत मला अजून एक तुम्हाला सांगायचं की जे माझ्या प्रभागातील वयोवृद्ध महिला असतील, आजी आजोबा असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यासाठी आपण वेगवेगळे शासकीय योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण आपल्या सुविधा केंद्रामार्फत करत आहोत.
आरोग्याच्या दृष्टीने आता काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, कारण जुन्नर शहरामध्ये एक सरकारी दवाखाना आहे, पण तो दवाखानाच व्हेंटिलेटरवर आहे.
100%. मोरे साहेब, ही गोष्ट मला तेवढीच तुम्हाला प्रामुख्याने सांगायची वाटते. या मागील काळातच या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. खरं तर जुन्नर तालुक्याचं ठिकाण आहे. त्याच्यानंतर आता माजी लोकप्रतिनिधी आपल्या आत्ता जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत यांच्या माध्यमातून आपला तालुका पर्यटन तालुका घोषित झाला. पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात भरपूर पर्यटक येत असतात.
बऱ्याचशा घटना घडत असतात, दुर्घटना घडत असतात आणि याच्या वेळेला कॅज्युअलिटी, आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर ज्या वैद्यकीय सुविधा पाहिजे त्या मिळत नाहीत. यासाठी मी स्वतः, माझा पक्ष, त्याचबरोबर माझे नेते आणि माझं सामाजिक प्रतिष्ठान या माध्यमातून जो काही प्रयत्न करता येईल, सरकारी दवाखान्यात तर आपण अत्याधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न करूच, पण त्याचसोबत एखादं चॅरिटेबल हॉस्पिटल उभं राहिलं तर मला आनंद वाटेल. यासोबत माझी सर्व जनता माझ्यासोबत आहेच आहे. हे आमचं विजन, ह्या तुमच्या माध्यमातून हे विजन मी तुम्हाला आज स्पष्ट करून सांगतो.
ठीक आहे, आता जर प्रभाग पाहिला तर बऱ्यापैकी म्हणजे 50% हिंदू, 50% मुस्लिम बहुल हा सगळा प्रभाग आहे. ही सगळी सांगड कशी घालणार तुम्ही आता?
काय नाही, सांगड घालायची म्हटलं तर आज हिंदू मुस्लिम जरी तुम्ही म्हटले तर मला तरी आमच्या प्रभागात असं काही वाटत नाही. आम्ही सर्व एकमेकांसोबत गुन्ह्या गोविंदाने इथं आजही नांदतोय, कालही नांदत होतो. खरं तर ताजनेमाळ्यात जाताना आमचे सगळे मित्रपरिवार, जे आमचे मित्र आहेत, तुम्ही म्हणताय की धार्मिक हिंदू मुस्लिम असतील, आम्ही सर्व मुस्लिम एकमेकांसोबत जाता येताही बोलतो, सगळ्या गोष्टी सोबतच आहेत आमच्या. ते त्यांचे धार्मिक सण व्यवस्थित आनंदाने साजरे करतात, आम्ही आमचे सण साजरे करतोय. मला वाटतं याला कोणी धार्मिक वळण देण्याचा प्रयत्न करू नये. यासोबत
म्हणजे कोणत्याही प्रकारचा क्लेश याच्यामध्ये नाही आहे आणि कोणी त्याचा प्रकारही करू नये.
नाही, क्लेश तर नाही आहे. दुसरी गोष्ट, प्रभागाचं जी एकात्मता आहे ती टिकावी, हे माझं म्हणणं आहे. कारण की आजही काही नाही आहे तर उद्या
म्हणजे जर कोणी चुकीच्या पद्धतीने जर हिंदू मुस्लिम करत असेल तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असलाच पाहिजे. मलाही माझ्या धर्माचा अभिमान 100% आहेच आहे, पण दुसऱ्याच्या धर्माला कमी लेखून आपण मोठं होण्यापेक्षा आपण आपल्या धर्मात आपण चांगलं काम करावं, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तर प्रेक्षकांनो, आत्ता आपण संदीप ताजने यांच्याशी बोलत होतो. तुम्ही देखील त्यांचं सगळं व्हिजन समजावून घेतलं आहे. या निवडणुकीमध्ये केवळ माझ्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, माझ्या जवळचा उमेदवार आहे म्हणून त्याला मतदान करू नका. त्याच्याकडे जुन्नरसाठी काही व्हिजन असेल तर नक्कीच अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा. धन्यवाद.
धन्यवाद.